घरगुती चटणी करायची, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता: स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क 9962525215, 8855808162.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आटपाडी येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाची सांगली जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पत्रकार परिषद संपन्न झाली. यावेळी ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक म्हणाले, खानापूर आटपाडी मतदारसंघातून 30 ते 35 हजार मतांच्या फरकाने महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून येणार. यावेळी बोलताना आनंदराव पाटील म्हणाले, मनातील भीती काढून टाका, यश आपलंच आहे, कारण जिथं आपले नेते जातील तिथं आपला विजय झालेला आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे सांगली जिल्हा कार्याध्यक्ष ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक, आटपाडी तालुका अध्यक्ष आनंदराव पाटील, सांगली जिल्हा सरचिटणीस माणिकराव पाटील, बबनराव हसबे, सांगली जिल्हा राष्ट्रवादी सदस्य संग्रामसिंह देशमुख, विजयसिंह पाटील, खानापूर तालुका अध्यक्ष किसन जानकर, विष्णुपंत पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस आटपाडीचे माजी अध्यक्ष हनुमंतराव देशमुख, महिला राष्ट्रवादी खानापूरच्या अध्यक्षा सुवर्णा पाटील, युवती राष्ट्रवादी काँग्रेस खानापूर तालुक्याच्या अध्यक्षा भूमी कदम, खानापूर राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष नानासाहेब महाडिक, खानापूर राष्ट्रवादी तालुका युवक अध्यक्ष मनोहर चव्हाण, संभाजी मोरे, मोनिका पाटील, प्रतिभा कदम यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
राजकीय अनुभवातनं म्हणून सांगतो की महाविकास आघाडीच्या जवळजवळ 155 जागी महाविकास आघाडी जिंकलेली आहे आणि 100 साधारण 30 वर महायुती आघाडी होणार. निवडणूक 3 महिन्यात होणार आहे. त्याचं वर्णन राजकीय दृष्ट्या त्यामुळे काल मतदान ज्यानं केले महाविकास आघाडीच्या बाजूनं त्या भारतीय जनता पक्षाच्या विरुद्ध केले, तो त्या हवेत आहे की मी जिंकलेलो आहे, मी मोदीला हरवलेलं आहे, मी भारतीय जनता पक्षाला मत दिलेलं नाही, त्याचा पराभव केलेला आहे, मी महाविकास आघाडीच्या बाजूनं, भले मग अपक्ष असू नये तर शिवसेना त्या बाजूला राहिली, ती त्याच्या डोक्यात असलेला भाग आहे तो 3-4 महिने निघत नाही. त्यामुळं 35,000 मताचं लीड आहे, ते 35,000 मताचं लीड ते महाविकास आघाडीला काय 5-10% इकडे तिकडे 30,000 होईल, नाही तर 40,000 होईल, परंतु एवढ्या मोठ्या फरकानं महाविकास आघाडीचा उमेदवार या मतदारसंघात निवडून येणार.
आता जागा वाटपाचा विषय आहे तो मोठ्या नेत्यांचा विषय आहे. शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं कोणी येतील त्यांचा विषय आहे. अनेक निकष त्याला लावले जाणार आहेत. आपलं काम काय आहे की आपल्याला सांगितले की तुम्ही आता मतदारसंघात जावा, लोकांना जाऊन सांगा, लोकांना विनंती करा आणि आपल्या पक्षाची भूमिका समजावून सांगा. आपल्या मतदारसंघ हा जयंत पाटलांनी जाहीर केले की 3 आपले मतदारसंघ आहेत, अजून 2 मतदारसंघ आपण मागणी करायची आहे, अजून एखादा मतदारसंघ जादा घेऊन आपण लढवायचा आहे. तो कदाचित खानापूर असेल, कदाचित मिरज असेल, तर ती तयारी करण्याचा आदेश साहेबांनी सांगितले. त्या पद्धतीनं आपण कामाला लागलेलो आहे. माणसं बाहेर पडायला लागली, माणसं दबावाखालनं बाहेर आले आहेत. प्रचंड मोठा पैशाचा वापर जरी झाला तरी माणसांनी शून्य बुद्धीनं चांगला निर्णय लोकसभेच्या निवडणुकीमध्ये घेतलेला आहे. त्यामुळे उद्याच्याला निश्चितपणानं महाविकास आघाडीचा उमेदवार जिंकणार आहे. ही जागा आपल्याला मिळावी अशा पद्धतीचा आपला प्रयत्न राहणार आहे.
राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना आवाहन करतो, यश आपलंच आहे. तुम्ही म्हणाल यश आपलं कसं काय? कारण आपले नेते जिथं जातील तिथं आपला विजय झालेला आहे. काय काय मंडळी आहेत बघा, काँग्रेस फार्मावरती काँग्रेसमध्ये, राष्ट्रवादी फार्मात आली राष्ट्रवादीमध्ये, शिवसेना भाजप फार्मात आली शिवसेनेमध्ये. आता कोण फार्मात येईल? आज तुमची गॅरंटी काय? आज या आमच्या मतदारसंघामध्ये अनेक प्रश्न आहेत. या मतदारसंघात आमच्या MIDC नाही, तरुणांच्या हाताला काम नाही. आज तरुण आमचा बेरोजगार आहे. कुठं काय नोकरीला जायचं, पूर्वी मुंबईला हमाली करायला आम्ही जात होतो, त्या ठिकाणी तुम्ही आता हे सगळं गुजरातला पळवलं. आमची गोदी गुजरातला पळवली, आमचे रिझर्व्ह बँक गुजरातला पळवली, आमचं सगळं तुम्ही गुजरातला पळवलं. काय ठेवलं आमच्याकडे? आणि ज्यांच्या मागे आपले तोंड चटके पडतायत त्यांना वाटत नाही का आपण त्यांना कसं मदत करतोय? खाजगीत जाऊन त्यांना विचारा, त्यांना सुद्धा हे पटत नसेल. आपण ज्यांना साथ देतोय त्यांना आता काही सगळंच गुजरातला उद्योग आलेले चाललेले आहेत. आज महाराष्ट्राचं नाव जे आपल्या 105 हुतात्मा झाले त्यांचं आज स्मरण केलं तर आपल्याला काय आहे, त्यांनी हा स्वतंत्र महाराष्ट्र निर्माण केला, त्यांच्या आत्म्याला काय होते. आणि म्हणून कोणीही काळजी करू नका, आपल्याकडं सेनापतीच असा आहे ज्याचं नाव आहे शरद पवार आणि त्यांना साथ आहे खंबीर जयंत पाटलांसारख्यांची. त्यामुळं आपण नाही काळजी करायचं काम नाही, फक्त आपण ताकदीनं आज गावात उभा राहावा. राष्ट्रवादी पक्षच आमचा पवार साहेबांचा आम्ही या मतदारसंघात आणणार. कोण सांगतो हे बळकुटे आहेत, त्यांना जाहीरात आवाहन करतो पत्रकार या ठिकाणी आहेत, हे तुमची गॅरंटी काय? आज ज्या पक्षातनं जिथनं उभा राहाल ते तुम्ही 5 वर्ष कटणार आहे का?
आणि तुम्ही जनतेची दिशाभूल करू नका. आज आमचा मतदारसंघ आज होरपळतोय. शेतकऱ्यांना पवार साहेबांनी आमच्या डाळिंबाच्या बागा उभा करत असताना 90 पासून खर्च केला. आमचा तालुका तळहाताच्या फोडावर जपत असताना साहेबांनी उभा केला. खानापूरमध्ये रक्षेत त्या ठिकाणी फळबागेला हे करून साहेबांनी उभा केलं. अनेक गोष्टीमध्ये आम्हाला जिथं अडचण येईल त्या ठिकाणी आम्ही साहेबांच्याकडे जातो. कुठल्याही पक्षात सरकार असलं तरी साहेबांचा एक फोन गेला की त्या ठिकाणी तो मंत्रीच वाटवू शकत नाही, असं आज आपलं नेतृत्व आहे. आणि म्हणून आजच्या बैठकीच्या निमित्तानं मी एक सगळ्यांना आवाहन करतो, तुम्ही मनातली भीती काढून टाका. मनात कसं व्हायचं, आपल्याकडं प्रचंड उमेदवार आहेत आणि ते प्रामाणिक उमेदवार आहेत. खानापूर आटपाडीला वाद करू नका. जे आपले नेते जयंत पाटील आहेत, पवार साहेब आहेत, त्यांच्याकडे सगळा अभ्यास आहे आणि ते ज्याला सांगतील त्यांनी फक्त मी या यशाचा शिलेदार, मी जर या ठिकाणी चूक केली तर माझा पक्ष आणि माझा आमदार येणार नाही. प्रत्येक जण आमदार आहे या भूमिकेतून आपण या वेळेला लढूया आणि एक प्रचंड असा लेकराला लढा देऊया. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना आवाहन करतो, यश आपलंच आहे. तुम्ही म्हणाल यश आपलं कसं काय? कारण आपले नेते जिथं जातील तिथं आपला विजय झालेला आहे.
Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.